नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने भद्रकाली येथील शिवनेरी चौकात कारवाई करत 400 किलो गोमांस जप्त केलं आहे. सिल्वर रंगाच्या स्विफ्ट कारमधून गोवंश मांसाची विक्री होणार असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून MH 04 DN 3116 या क्रमांकाची कार अडवली. या गाडीतून अमीर असद कुरेशी, वय 29, राहणार संगमनेर याला अटक करण्यात आली असून तो संगमनेरहून नाशिकमध्ये गोमांस विक्रीसाठी आणत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तशी त्याने कबुलीही दिली. जप्त मुद्देमालामध्ये गोमांस आणि स्विफ्ट कार असा एकूण 2,80,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. अमीर कुरेशी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात आधीही संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याचे उघड झाले आहे. त्याच्यावर प्राणी संरक्षण अधिनियम 1995 आणि प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास भद्रकाली पोलीस करत आहेत. Dainik Bhramar, नाशिक.